बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या दौऱ्यावेळी काही वेळा रस्त्यावरील वाहतूक बंद करून त्यांच्या ताफ्याला रस्ता मोकळा करून दिला जातो. पण Kolhapur आत एक वेगळाच प्रकार पाहायला मिळतोय. कळंबा कारागृहातील अधिकारी हाकेच्या अंतरावर असलेल्या घरातून कारागृहामध्ये ये जा करताना पहाऱ्यावरील कर्मचारी चक्क रस्त्यावरील अन्य वाहतूक बंद करतात. कारागृह अधिकाऱ्यांचं वाहन गेल्यानंतरच सर्वसामान्य नागरिकांसाठी रस्ता वाहतूक सुरू होते. कारागृह अधिकाऱ्यांच्या या मनमानी कारभाराबद्दल सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. Kolhapur ते गारगोटी रस्त्यावरच कळंबा कारागृह आहे. या रस्त्यावर नेहमीच मोठी वर्दळ असते. कळंबा कारागृहासमोरच अधीक्षक, तुरुंग अधिकारी आणि अन्य काही कर्मचाऱ्यांची निवासस्थानं आहेत. कारागृहापासून अगदी हाकेच्या अंतरावर रस्ता ओलांडल्यावर लगेचच ही निवासस्थानं दिसतात. कारागृह अधीक्षक आणि अन्य काही वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी शासनाची वाहनं आहेत. हाकेच्या अंतरावर असलेल्या निवासस्थानातून कारागृहापर्यंत अधिकाऱ्यांना आणण्यासाठी सुद्धा शासकीय वाहन पाठवलं जातं. त्याही पुढची गोष्ट म्हणजे कारागृह अधिकारी वाहनातून ये जा करताना कारागृहाचे कर्मचारी कळंबा रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे रोखून धरतात. अधिकारी निवासस्थानात किंवा कारागृहात पोहोचल्याशिवाय रस्त्यावरील अन्य वाहतूक सुरू होत नाही. त्यामुळे वाहनधारकांना तिष्ठत थांबावं लागतं. एखाद्या वाहनधारकानं आपलं वाहन पुढं नेण्याचा प्रयत्न केला तर कारागृहाचे कर्मचारी त्या वाहनधारकाला दमदाटी करतात. त्यामुळं सामान्य नागरिक मूग गिळून गप्प बसतात. दिवसातून किमान 3 ते 4 वेळा अशा प्रकारे कळंबा कारागृहाजवळचा रस्ता अन्य वाहनांसाठी बंद असतो. वास्तविक वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्याची कारागृह अधिकाऱ्यांना परवानगी किंवा अधिकृत मान्यता आहे का हेच लोकांना माहीत नाही. पण कळंबा कारागृहातील अधिकारी स्वतःला VVIP समजत असल्यानं दररोज रस्ता अन्य वाहनांसाठी बंद केला जातो. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत लक्ष देण्याची गरज आहे.